राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर इथून वाळू तस्करांनी एका मुलीचं अपहरण केलं होतं. अखेर पोलिसांनी 44 तासांच्या प्रयत्नानंतर त्या मुलीला शोधून काढलंय. पारनेरच्या भाळवणीमध्ये ही मुलगी सापडली आहे. दरम्यान आरोपी सागर बर्डे आणि संजय बर्डे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर किशोर माळे याचा पोलीस शोध घेत आहेत. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर इथे वडिलांच्या समोर वाळू तस्करांनी अपहरण केलेली मुलगी अखेर 44 तासानंतर सापडली आहे. पारनेरच्या भाळवणी गावामध्ये ही मुलगी सापडली आहे. आरोपी सागर बर्डेसह संजय बर्डे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर बाकी आरोपींचा शोध सुरू आहे. 12 एप्रिल रोजी रात्री 2 वाजेच्या दरम्यान वाळू तस्कर किशोर माळी यानं आपल्या साथीदारांच्या सोबत घराबाहेर आई वडिलांच्या सोबत झोपलेल्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला उचलून नेलं होतं. पहाटेच्या दरम्यान गाडीमधनं आलेल्या या आरोपींनी मुलगी झोपेमध्ये असतानाच तिला उचललं आणि गाडीमध्ये घालत असताना तिने आरडाओरडा केला. त्यावेळी वडिलांनी त्यांचा पाठलाग करायचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या घरासमोर आरोपींनी मुलीला घेऊन पोबारा केलाय. अल्पवयीन मुलीला पळवून नेणारा किशोर माळी हा अट्टल गुन्हेगार आहे आणि वाळू तस्कर असून त्याच्यावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यानं अनेक अल्पवयीन मुलींना पळवून नेत अत्याचार केले आहेत असं नागरिकांमधनं बोललं जात आहे. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी प्रमोद वाघ यांनी कारवाई करत पारनेरच्या भाळवणी गावामधनं या अल्पवयीन मुलीची सुटका केली आहे. पोलिसांनी सागर गोरख बर्डे आणि संजय भगवान बर्डे या दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. तसेच या प्रकरणामधील मुख्य आरोपी कुख्यात वाळू तस्कर किशोर माळी याच्याही लवकरच मुसक्या आवळल्या जाणार आहेत. तसेच अजून कोण कोण यामध्ये सहभागी आहे याचा पोलीस शोध घेतात. बारागाव नांदूर येथील गुन्हेगारीचा बिमोड करणारच येथील गुन्हेगारी आणि गुंड प्रवृत्तीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी कायदा सक्षम आहे. अपहरण प्रकरणामधील आरोपी पकडण्यात आम्हाला यश आलंय आणि अपहरण झालेली मुलगी देखील मिळून आली आहे. लवकरच या प्रकरणामधील किशोर माळीच्या मुसक्या आवळून तो लवकरच गजाआड होऊन बारागाव नांदूर परिसरामध्ये गुन्हेगारी संपूर्ण शांतता नांदेल असं आश्वासन यावेळी पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी दिलंय.
राहुरी पोलीस स्टेशनला 220/18, 363, 366 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. बारागाव नांदूर येथील अल्पवयीन मुलगी काही संजय बर्डे, किशोर माळी यांच्या मदतीने अज्ञात तीन सोबत अशांनी लहान मुलीचं अपहरण केल्याबाबतचा गुन्हा नोंद होता. सदर गुन्ह्याच्या तपासात 3 पथक तयार करण्यात आले होते. एक पथक सपोनी राठोड, दुसरं पथक PSI Bhosale आणि तिसऱ्या पथकासोबत माझ्यासोबत आम्ही स्वतः त्याच्यावर हे करत होतो, वर्कआउट करत होतो. काम करीत असताना तिन्ही पथकांपैकी एका पथकाला म्हणजे माझ्या पथक माझ्यासोबत असलेले टेमकर आणि लाला पटेल आणि पथवे यांना त्याबाबत माहिती भेटली आणि आम्ही ढवळपुरी तालुका पारनेर या ठिकाणी गेलो.
गोपनीय सूत्राकडनं त्यानंतर आम्हाला भाळवणी इथं असल्याची माहिती भेटली. ते भाळवणी इथं होते, पण तिथून ते पण पुढं नेप्ती नाक्यापर्यंत गेले होते. त्याचवेळी आम्ही त्या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. मुलगी आणि सागर गोरख बर्डे त्यावेळी ताब्यात घेतला. त्यानंतर आज सकाळी लाला पटेल आणि आव्हाड, हवालदार आव्हाड यांना माहिती भेटली आणि त्यांनी संजय बर्डे ताब्यात घेतलेला आहे. आतापर्यंत सदर गुन्ह्यातील 2 आरोपी अटक करण्यात आलेले, ताब्यात घेण्यात आलेले आहेत व अजून काही लोकांना आम्ही सदर गुन्ह्याच्या चौकशीकामी आणलेलं आहे. तपास चालू आहे.
मुली
संबंधित मुलीचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. महिला सुरक्षा समितीचे सदस्य सिंधुबाई पवार यांच्या समक्ष नोंदवण्यात असता त्या मुलीने असा काही प्रकार झाला असं काही सांगितलेलं नाही आहे. तरी देखील आम्ही तिची वैद्यकीय तपासणी करून घेत आहोत. वैद्यकीय तपासणीनंतर जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.
हे अपहरण.
संबंधित मुलगी अल्पवयीन आहे, त्याच्यामुळे तिचं अपहरण असो किंवा ती तिच्या मर्जीने जावो, कायदेशीर रखवालीत असलेल्या पालकांच्या ताब्यातून गेले म्हणजे ते अपहरणच मानलं जातं.
मात्र या घटनेमधील आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी बारागाव नांदूर ग्रामस्थांनी 16 एप्रिल रोजी गाव बंद ठेवून घटनेचा निषेध केला. गाव गुन्हेगार मुक्त करायचं आहे, तीनही माळी बंधूंना जिल्ह्यामधनं हद्दपार करावं अशी मागणी यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.
त्यांना आहे ना, त्यांना त्यांनी धरून आणावं इथं. ती शिक्षा त्यांना द्यावा, ती परत कोणाच्या पोरी संग त्यांनी करावा नाही. त्यांची दहशत अशी, ते गरिबांना दाबीत, त्यांचं जास्त चालत त्या गावामध्ये. आमच्यासारख्या गरिबाचं चालत नाही तिथं. आमच्यासारखे अशी केस हे भानगडी द्यायला आले का आमच्यासारख्याला दम देते, तुम्हाला मारू, तुम्हाला हाणू, तुम्हाला राहुरी, तुमची राहुरी बंद करू, किंवा आमच्या माणसांना म्हणते तुम्हाला गोळ्या घालू, तुम्हाला आडबाजूला भेटले तुमचे मुलं उचलू, असे धमक्या देते ते आम्हाला. त्याच्यामुळे आमचे काय माणसं भेट होते, इतक्या दिवस येत नव्हते केस भानगडी करायला. पण आम्हाला जसा हे भेटला पोरीपासून का आमची मुलगी यांनीच गायब केली, त्याच्यामुळं मग तिच्या वडिलांनी हिंमत केली, चार माणसं संग घेतले आणि ती केस इथं दिली आम्ही.
अजून.
रात्री म्हणे म्हणत होते काही माणसं आमच्या इथले, म्हणे ते म्हणते तुम्हाला रात्रीचे तुम्हाला गोळ्या घालू, तुम्हाला मार झोपेमध्ये, असे म्हणतात आम्हाला. किंवा तुमचे बारीक मुलं कुठे खेळायला यायला गेले तर आम्ही उचलू म्हणे, केस मागं घ्या, पोरीची केस मागं, आमचे नावं त्याच्यातून कमी करा म्हणे. नाही नावं कमी करत तर म्हणे मग तुम्हाला मारू म्हणे, तुमच्या माणसांना किंवा तुमच्या पोरांना, तुमच्या बायकांना असे दम देतात आम्हाला. त्याच्यामुळं धरलं त्या माणसांमुळे ही छेडखानी करीत आहेत पोरींना. त्याच्यामुळं ज्याच दिवस आमच्या इथं मुली ठेवू नये गुन्हा आहे, पण ते तिची मावळण येणं शक्य, तिलाच देणार होतो आम्ही मुलगी, तिचं लग्न पण धरलं होतं, पण त्यांनी तिच्यावर आधी डोळा असताना त्यांनी ते लग्न होऊच दिलं नाही. लगेच पोरगी रात्रीची गायब केली.
आणि ते सारं मग हे झालं.
पण पण ती.
त्यांच्यात कुकूचा कार्यक्रम राहतो ना, मग ते कुकूचा कार्यक्रम केला का तिथून पुढं बऱ्याच 1-1.5 वर्षांनी किंवा 1 वर्षांनी करीतो मुलीचं लग्न. असे ते केलं त्यांना लगेच त्यांच्या कानावर गेलं या मुलीचं लग्न आहे म्हणून. ते आता पुढून चालू हिचं लग्न करते. त्यांनी त्या दिवशी कुकू हळदीचा कार्यक्रम होऊ दिला. सामान सुमान लगेच त्यांनी त्या रात्री तिला झोपेत उठवले. आमच्या येऊन बाहेर आता गरम होतं घरांमध्ये, आम्ही बाहेर झोपतो, त्याच्यामुळे ते पळत येऊन बाहेर येऊपर्यंत त्यांना पाठीमागं गाडी उभी केली ती. त्या गाडीत पुरीला टाकून आमच्या माणसाला पळत येऊपर्यंत लगेच निघून गेले लांब, हाती लागले नाही ते. त्यांनी पाठीमागे येऊन आम्हाला उठवलं, पोरीला नेलं म्हणे.
असं आमच्या तिकडे भिकार तिकडे घेऊन गेले तिथं. तिथं जाऊन दम द्यायला सांगायला लागले मला. तिथं जाऊन म्हणायला लागले का तू त्यांच्यावर केस दे म्हणे, नाही तर तुला आम्ही मारायची धमकी द्यायला लागले. तिथं जाऊन ते मला त्यांच्यावर केस दे म्हणे ते म्हणायला लागले, तर नाही तर तुम्ही तुमच्या घरच्यांना मारू म्हणे, धमकी द्यायचे मला.
अच्छा. हां.
तिकडं ते अशी भिकार तिकडे समजून त्या गावाचं नाव तिकडे घेऊन गेले ते.
अच्छा.
तिथं सांगायचे मला दम द्यायचे ते.
हं.
बरडे आणि किशोर माळी
अच्छा. आणि हे.
देत होते, पण असे बोलायचे मला, हाणायचे मारायचे धमकी द्यायचे.
हं. अच्छा.
दाबून घेऊन गेले होते त्यांनी किडनॅप करून.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.